महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी चोरणारा चोरटा निफाड पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार निफाड पोलीस ठाणे हद्दीत नांदोडी शिवार, नांदोडी, तालुका निफाड येथे रस्त्यावर महिला नळाचे पाणी भरत असताना एक जण मोटारसायकलवर येऊन महिलेकडे पाणी पिण्यासाठी मागताच महिलेच्या गळ्यातील सोन्याचे पोत चोरून मोटारसायकलवर पळून गेल्याचा गुन्हा निफाड पोलीस ठाण्यात दाखल झालेला होता. सदर गुन्ह्यातील आरोपिताचा शोध घेत असताना परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करून सदर गुन्ह्यातील आरोपी सचिन सुदाम ढेपले यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याच्या ताब्यातून सोन्याची पोत, मुद्देमाल तसेच एक दुचाकी हस्तगत करण्यात आली. निफाड पोलिसांनी पाच तासांचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे आणि सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी के के पाटील यांच्या मार्गदर्शनाने निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव, पोलीस उपनिरीक्षक विजय गायकवाड, विश्वनाथ निकम, पोलीस हवालदार अनिल शेरेकर, भास्कर पवार, पोलीस नाईक नितीन सांगळे, पोलीस शिपाई विनोद जाधव, राजू दरोडे, धनंजय जाधव, सिद्धार्थ वाघ, महिला पोलीस नाईक ललिता कोकणे, पोलीस हवालदार पूनम शिंदे आदींनी ही कारवाई केलेली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.